जेवल्यानंतर दुपारी झोपणं योग्य का अयोग्य? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर आयुर्वेदानुसार दुपारी झोपणं हे जनरली अयोग्यच सांगितलेलं आहे, पण त्याच्यात चार अपवाद सांगितले ज्याच्यात तुम्ही बसत असाल तर तुम्ही दुपारी झोपू शकता. त्याच्यात पहिला अपवाद हा कुठल्याही प्रकृतीचा किंवा आजाराचा नसून तो ऋतूचा आहे. तर ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्याच्या काळात जे दोन तीन महिने खूप ऊन असतं तेव्हा दुपारी झोपणं सगळ्यांनीच योग्य असतं. तुम्हाला थकवा येत असेल तर नक्की झोपावं आणि त्याचा शरीराला फायदाच होत असतो. पण बाकी सगळ्याच ऋतूंमध्ये दुपारी झोपणं अयोग्य असतं. बाकी ऋतूमध्ये मग कोण दुपारी झोपू शकतं? तर गर्भवती स्त्रिया म्हणजेच प्रेग्नंट बायकांना दुपारी झोपायला आयुर्वेदानुसार अलाउड आहे आणि त्यांना त्याचा फायदा होतो. दुसरं म्हणजे लहान मुलं, मग दहा ते बारा वर्षापेक्षा कमी जर तुमचं वय असेल तर त्या मुलांनी दुपारी झोपलं तर त्यांच्या शरीराची वाढ व्हायला चांगली मदत होत असते. आणि तिसरं म्हणजे वृद्ध लोकं, साठ पासष्टपेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांनी दुपारी झोपणं हे योग्य असतं, कारण त्यांच्या वाताचा काळ त्यावेळेस सुरू असतो साठीनंतर, तर वातशमन व्हायला त्याचा उपयोग होत असतो. बाकी सर्व लोकांनी ग्रीष्म ऋतू सोडता दुपारी झोपायचं नसतं. त्यांनी शरीरात वेगवेगळे मेटाबॉलिक डिसऑर्डर जसं diabetes पासून स्किन प्रॉब्लेम्सपर्यंत सगळ्याच गोष्टी वाढायला सुरुवात होत असते आणि ऑलरेडी असतील तर ती वाढायला अजून त्याचा स्पीड वाढत असतो. तर अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurveda ला.